नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी असे झटपट चीज बॉल बनवणार आहोत, जे खायला खूप टेस्टी आहेत आणि बनवायलासुद्धा अगदी साधे सोपे आहेत. तर हे चीज बॉल आपल्या इथनं अगदी झटपट बनवून होतात आणि खायलासुद्धा खूपच छान लागतात. तर आता आपले हे जे चीज बॉल आहेत ना, ते इथे मी बनवलेले आहेत, तुम्हाला दाखवते. त्याला आपण ब्रेड क्रम लावून बनवलेले आहेत. मुलांनासुद्धा फार आवडतं अशा पद्धतीने काही वेगळं असं चटपटीत दिलं तर, आणि आवडीने सुद्धा खातात. म्हणजे बाहेरून वगैरे विकत आणण्यापेक्षा घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हे बनवता येतात. तर मी तुम्हाला इथे एक आता चीज बॉल तोडूनसुद्धा दाखवते. तर इथे बघा, एक चीज बॉल आपला मी तोडून दाखवते. मस्त असं बघा, आतूनसुद्धा छान असं आपलं चीज बॉल तयार झालेला आहे. आपण इथे नॉर्मल चीज वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीज वगैरे वापरू शकता, जो आपण पिझ्झासाठी वगैरे वापरतो. तर आतलं चीजसुद्धा बघा किती मेल्ट झालेलं आहे, खूपच टेस्टी लागतं. तर आता आपले हे चीज बॉल कसे बनवायचे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतले होते. पोहे चांगले भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे त्यांना. त्यानंतर त्याच्यामध्ये इथे मी कांदा आणि शिमला मिरची घेतलेली आहे, तर ती घालून घ्यायची आहे. तर कांदा शिमला मिरची आहे ना आपली, ती एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मक्याचे दाणे घ्यायचे आहेत. आपले कॉर्न घेतले तर ते मिक्सरला फिरवून घेतले जरा, म्हणजे छान असं त्याच्यामध्ये आपलं हे बॅटर जे आहे ना ते छान असं तयार होतं. त्यामुळे ते मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचे, थोडं जाडसरच ठेवायचे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये उकडवलेला बटाटा घ्यायचा आहे, त्याने आपलं बाइंडिंग छान येतं. तर मिक्स करून घेतले. त्यानंतर आपलं जे पिझ्झा सीझनिंग असतं ना ते घालून घेतले. 1.5 चमचा होईल या अंदाजाने घालायचं, खूप छान टेस्ट येते त्याने. त्यानंतर इथे मिक्स हर्ब घालून घेतलेलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, तर मी 2 चमचे इतकं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, किंवा जर आपण पिझ्झा सीझनिंग वगैरे नाही वापरला ना तर नुसतं लाल तिखट वगैरे आपले जे धणा जिरा पावडर वगैरे आहे ते घालूनसुद्धा बनवू शकता. असं केलं तर मुलांनासुद्धा फार आवडतं आणि मुलं आवडीने खातात आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. बॅटर मी तयार करून घेतले आणि इथे चीज आपल्याला क्यूबमध्ये कापून घ्यायचं आहे छोट्या छोट्या. त्यानंतर आपल्याला थोडंसं बॅटर घ्यायचं आहे, आपल्याला बॉल टाईप करायचं आहे थोडंसं. तर त्यासाठी आपण आता इथे बॅटर घेतलेलं आहे. त्याला चप्पट असं करून आपले जो चीज आहे ना क्यूब आपण तयार करून घेतलेलं तो त्याच्या आतमध्ये आपल्याला स्टफ करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं त्याला रोल करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात आपले हे चीज बॉल आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, म्हणजे मुलांना तर खूप टेस्टी लागतात. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळे रोल आहेत ते तयार करायचे आहेत. इथे मी मैद्याचं घोल तयार करून घेतलं आणि ब्रेड क्रम घेतलेला आहे.
तर आपल्याला ब्रेड क्रम आता लावून घ्यायचं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपले जे सर्व रोल आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. मैद्याच्या गोलमध्ये बुडवून ब्रेड क्रम लावून घ्यायचं. सगळे तयार करून घेतले की कसं आपल्याला तळायलासुद्धा सोपं जातं, जास्त वेळ लागत नाही. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित असं त्याला सर्व बाजूनी कोट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे आपला जो ब्रेड क्रम आहे तो व्यवस्थित लागला जातो. तर ह्याच पद्धतीने बाकीचेसुद्धा जे आपले रोल आहेत ते मी असे तयार करून घेतलेले आहेत. आणि तेलसुद्धा मी आधी गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे आपले हे रोल होते तोपर्यंत आपलं तेलसुद्धा एका बाजूला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपले सगळे रोल जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपण ह्यांना तळून घेऊया. मीडियम टू स्लो गॅसवरती आपल्याला त्यांना तळायचं आहे, म्हणजे चांगले व्यवस्थित असं खरपूस रंग येईपर्यंत ते तळून घ्यायचे आहेत आणि चांगले शेकलेसुद्धा जातात मीडियम टू स्लो गॅस करून. तर इथे अशा पद्धतीने आपले हे रोल शेकवायचे आहेत. तर तुम्ही या पद्धतीने हे रोल करून बघा, खूपच टेस्टी बनतात आणि खायलासुद्धा खूपच छान लागतात. कधी तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने आपण हे रोल बनवून मुलांनासुद्धा देऊ शकतो आणि आपणसुद्धा खाऊ शकतो. आणि कधीतरी वेगळं असं ट्राय करून बघा, खूपच छान लागतं. तर इथे आपले हे रोल जे आहेत ते बघा छान असे तयार झालेत, मस्त असा रंग आलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले जे बाकीचे सुद्धा रोल आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण आतमध्ये चीज घातलेलं आहे, त्यामुळे खूपच टेस्टी लागतात ते रोल. तर तुम्हाला आजचा आपला हा चीज रोलचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.